पुढची बातमी. Sharad Pawar अध्यक्ष असलेल्या Vasantdada Sugar Institute संदर्भात चौकशी करण्याचे आदेश मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखालील मंत्री समितीनं दिल्याची चर्चा होती. या संस्थेच्या नियामक मंडळावर उपमुख्यमंत्री Ajit Pawar, जयंत पाटील, हर्षवर्धन पाटील यांचाही समावेश आहे. त्यामुळे या चौकशीच्या बातमीनंतर राजकीय वर्तुळामध्ये जोरदार चर्चा सुरू झाली. मात्र खुद्द मुख्यमंत्र्यांनीच यावर स्पष्टीकरण दिलंय. काय आहे हे नेमकं प्रकरण पाहूया या स्पेशल रिपोर्टमध्ये.
Vasantdada Sugar Institute वरून संशय कल्लोळ. चौकशीच्या चर्चांमधून कुणाला शुगर कोटेड गोळी? पुण्यातील Vasantdada Sugar Institute ऊस शेती आणि संशोधन करणारी संस्था. याच संस्थेवरून शह काटशहाचं राजकारण रंगल्याचं दिसतंय. ज्येष्ठ नेते Sharad Pawar अध्यक्ष असलेल्या आणि उपमुख्यमंत्री Ajit Pawar नियामक असलेल्या संस्थेच्या चौकशीचा निर्णय ज्या बैठकीत झाला त्या बैठकीचं इतिवृत्तच माझाच्या हाती लागलंय. माझाच्या हाती लागलेल्या बैठकीच्या इतिवृत्तात आयुक्तांमार्फत चौकशी करावी असा स्पष्ट उल्लेख आहे. मात्र यावरून सरकारनेच घुमजाव केल्याचं दिसतंय. चौकशी नाही, केवळ अहवाल मागवलाय असं मुख्यमंत्री आणि महसूल मंत्री सांगतात.
Vasantdada Sugar Institute करता वर्षानुवर्ष 1 रुपया हा कापून घेतो. त्यामुळे जसं इतरांनी त्या पैशाचं काय केलं याची माहिती मागितली, तेवढीच माहिती साखर आयुक्तांनी ही वसंतदादा इन्स्टिट्यूटला मागितली आहे. विनाकारण वसंतदादा इन्स्टिट्यूटची चौकशी चालू केली. आमच्याकडे तक्रार आली, गंभीर असेल तर आम्ही करूही, पण अशी कुठली तक्रारही आलेली नाही, त्याच्यामुळे चौकशी करण्याचा प्रश्नच उठत नाही.
चौकशीला काय घाबरायचं आहे? चौकशीत काही निघालं नाही तर संपला. त्यामुळं चौकशी लावण्याच्या नावावर आरडाओरडा करणे, तुम्ही खूप चौकशा लावल्या आहे तुमच्या काळामध्ये, म्हणजे आमच्याकडे तर पाळाच वाजता एवढ्या चौकशा लावल्या, आम्ही घाबरलो का? म्हणजे Sharad Pawar साहेब मुख्यमंत्री असताना, त्यानंतर काँग्रेसचे शासन असताना कुणाकुणावर चौकशा लावल्या? चौकशा काही जाणूनबुजून कोणी लावत नाही आणि देवेंद्र फडणवीसजी तर मुळीच लावत नाही. त्यांना चौकशा वकशामध्ये फार इंटरेस्ट नाही आहे. तक्रार आली आहे, तक्रार सिरियस दिसतं तेव्हा त्या ठिकाणी चौकशा लागतात, समोर तथ्य येईल चौकशीच्या अंती.
वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटचं अध्यक्षपद शरद पवारांकडे आहे, तर संस्थेच्या नियामक मंडळावर Ajit Pawar, जयंत पाटील, हर्षवर्धन पाटील, जयप्रकाश दांडेगावकर असे नेते आहेत. त्यामुळे संस्थेची चौकशी हा मुख्यमंत्र्यांचा उपमुख्यमंत्री अजित पवारांना शह असल्याची टीका शरद पवारांच्या राष्ट्रवादीने केली आहे. आधी ठाण्यात शिंदेंना टार्गेट केल्यावर आता बारामतीला टार्गेट केलं जात आहे असा टोला आमदार रोहित पवारांनी लगावलाय.
अमित शाह साहेब बोलत असताना काय बोलले की आता आम्हाला कुबड्याची जरूरत नाही. याच्या आधी ठाण्याला टार्गेट केलं गेलं होतं, ठाण्याची ताकद कमी करण्याचा प्रयत्न केला होता. आता दादा VSI मध्ये आहेत म्हणून आता कुठेतरी मोर्चा भाजपली बारामतीकडे वळवला का काय असं आपल्याला म्हणावं लागेल. पण हास्यास्पद आहे. एन्क्वायरी करायची असेल तर बाकी विषयामध्ये करा. अनेक करप्शनचे विषय आम्ही पुढे आणलेले आहेत, त्या बाबतीत मात्र तोंडावर बोट आणि नको त्या विषयामध्ये एन्क्वायरी लावतात.
नाही, आता 100% कालच अमित भाईंनी सांगितलं की आता कोणाच्याही कुबड्यांची आम्हाला गरज नाही, आता 100% भाजपा अशा प्रकारचा घेत असेल तर भाजपचा आत्तापर्यंत प्रवास बघितला तर मला वाटतं की ते मित्रांचा फक्त तेवढ्यापुरताच वापर करतात, नंतर सोडून देतात, त्याचंच हे प्रत्यंतर आहे का मग सांगता येत नाही.
खुद्द मुख्यमंत्री, महसूल मंत्री चौकशीचा इन्कार करत असले तरी Mahayuti चे नेते मात्र चौकशीचं स्वागत करतायत.
तुमच्या भ्रष्टाचारापासून युक्त झालेल्या सहकाराला मुक्त करू पाहत आहे आणि त्यामुळे भ्रष्टाचाराची गंगा सहकारातना करण्याची मनोवृत्ती ही त्यांच्या पक्षाची. Mahayuti आता सहकारातली विशुद्धता त्यामुळे निर्माण करण्याचा प्रयत्न करते, अशुद्धता काढण्याचा प्रयत्न करते, त्यामुळे यांची फडफड चाललेली आहे.
काहीतरी तक्रारी आल्या असतील म्हणूनच माननीय मुख्यमंत्र्यांनी चौकशी लावली असेल. ज्याला कर नाही त्याला डर कशाला? जर कुठल्याच प्रकारचं तिथे काही झालं नसेल तर घाबरायचं कारण नाही, चौकशीला त्यांनी सामोरं जावं.
पवारांच्या राष्ट्रवादीने चौकशीवरून Ajit Pawar आणि भाजप यांच्यावर तोफ डागली असली तरी Raju शेट्टींनी मात्र या चौकशीचं स्वागत केलंय.
वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटचे विश्वस्त कोण तर साखर कारखानदार, कारण महाराष्ट्रातले जे 200 साखर कारखाने आहेत तेच त्याचे सभासद आहेत, त्यांच्यातलेच काही जण विश्वस्त मंडळामध्ये आहेत. म्हणजे विश्वस्त हेच आपल्या मालकाच्या साखर कारखान्यावर जर का रिकव्हरी इथेनॉलला किती वापरली गेली तपासायला गेलं तर तो रिपोर्ट मालकाच्या बाजूने देतील का ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या बाजूला देतील?
तुम्हाला असं म्हणायचं की मोठी अनियमितता पण आहे यामध्ये.
निश्चितच अनियमितता आहे, त्यामुळे या साऱ्या गोष्टींची चौकशी झाली पाहिजे.
आता शुगर इन्स्टिट्यूटच्या इतिवृत्तानुसार खरंच चौकशी होणार की मुख्यमंत्री म्हणतात त्याप्रमाणे मिळणाऱ्या एका रुपयाचा विनियोग कसा केला याचा अहवाल समोर येणार याची उत्सुकता आहे. मात्र या निमित्ताने सरकारने नेमकी कुणाला साखरेची कडू गोळी दिली आहे आणि कुणाला डोस दिलाय हे राजकारणात लवकरच दिसेल. Bureau report, ABP Majha.